जालना जिल्हा व अंबड तालुक्यातील अ, सर्व शेतकरी बांधवांना आवाहन आहे, त्याचबरोबर सर्व नागरिकांना आवाहन आहे की आज दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अ, पुढील अ, तीन ते पाच तास अ, पुणे वेधशाळेनं आणि मंत्रालयामधून रेड अलर्ट जारी केलेला आहे. त्यामुळं आवश्यक नसेल असं अ, आवश्यकता नसेल तर घराच्या बाहेर कोणी पडू नये. अ, त्यासोबतच शेतकरी बांधव यांना विनंती आहे की त्यांनी आपापली जी काही अ, गुरं आहेत अ, त्यांनासुद्धा सुरक्षित स्थळी अ, ठेवावे. त्याचबरोबर आपल्या अ, अंबड तालुक्यातील अ, गोदावरी नदी आहे, दुधना आहे, सुखना आहे किंवा इतर ज्या छोट्या नद्या आहेत त्या नद्यांना अ, पावसामुळं पूर येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं सर्व अ, नागरिकांनी सतर्क राहावे. त्यासोबतच कोणत्याही परिस्थितीमध्ये सोशल मीडियावर रील टाकण्यासाठी अ, म्हणून कोणी अ, धाडसाचं कृत्य करू नये आणि आपण स्वतः सुरक्षित राहा, इतरांनासुद्धा सुरक्षित राहण्यासाठी अ, सांगा. त्याचबरोबर काही अडीअडचणी निर्माण झाल्या तर अ, कंट्रोल रूमच्या अ, म- फोन नंबरवर कॉल करा. अ, त्याचबरोबर आमचे फोन नंबर्स आहेत, आपल्या अ, स्थानिक स्तरावर जे तलाठी आहेत, अ, ग्रामसेवक आहेत, कृषी सहाय्यक आहेत किंवा इतर जी काही यंत्रणा आहे त्यांना आपण तत्काळ कॉल करावा आणि मदत लागत असेल तर तत्काळ अ, या ठिकाणी मदत आम्ही उप देण्यासाठी तयार आहोत. जालना जिल्ह्यासाठी एक N D R F team अ, इथं रिझर्व आहे. त्यामुळं अ, कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणालाही काही अडचण असेल, पूर परिस्थिती निर्माण झाली असेल तर त्यावेळेस आम्हाला अ, तात्काळ संपर्क करावा, जेणेकरून कुठलेही अनुचित प्रकार घडणार नाही. मी विजय चव्हाण, तहसीलदार अंबड.